कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ या संघानं प्राथमिक सहकारी दूध संस्था, ज्या प्राथमिक दूध संस्था संघाला दूध पुरवठा करतात त्या दूध संस्थांच्या चालू आर्थिक वर्षातील फरक बिलातून मोठ्या प्रमाणात डिबेंचर्सची रक्कम कपात केली. तिची टक्केवारी बघायला गेली तर सुमारे 40% जवळपास ती टक्केवारी आहे आणि ही 30 वर्षाच्या इतिहासामध्ये सगळ्यात उच्चांकी डिबेंचर्स कपात आहे असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि ही कपात प्राथमिक दूध संस्थेंना परवडणारी नाही किंवा त्यांना विश्वासात न घेता झालेली ही कपात आहे असं आमचं मत आहे. आणि ती डिबेंचर्स रक्कमची जी 40% कपात केलेली रक्कम आहे ती आमच्या प्राथमिक दूध संस्थेंना मागील आर्थिक वर्षाच्या मध्ये जी कपात केली होती त्या पद्धतीने कपात करावी आणि उर्वरित पैसे आम्हा सर्व प्राथमिक दूध संस्थेच्या खात्यावर त्यांनी पाठवावे अशा उद्देशानं आम्ही या संस्थेचे MD Godbole साहेबांना वारंवार भेटून निवेदनं दिली होती. त्यांना एक 15 दिवसाचा अवधी देऊनही आमची दखल न घेतल्याने आम्ही त्या ठिकाणी त्यांना इशारा दिला होता. संचालक मंडळाने त्यावेळी दखल आमची घेतली नसल्यानं इशारा दिला होता की जर ह्या विषय दिवाळीच्या अगोदर जर या विषयावर आपण तोडगा नाही काढला तर आम्ही भव्य जनावरांचा सहमोर्चा आपल्या गोकुळ जिल्हा दूध संघाच्या ताराबाई पार्क ऑफिसवर काढण्यात मागं पुढे बघणार नाही. तरी सुद्धा त्यांनी आमच्या त्या आव्हानाची दखल न घेतल्या कारणानं आम्ही 16 तारखेला कोल्हापूर जिल्ह्याच्या तमाम दूध उत्पादक शेतकरी यांच्या वतीनं आणि संस्था चालकांच्या वतीनं भव्य असा 4-5 हजार लोकांचा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी दूध संघाच्या कार्यालयावर काढला आणि त्या ठिकाणी मोर्चा शांततेत झाला. त्या ठिकाणी जे काही विश्वस्त म्हणून बसलेले संचालक मंडळाचे काही संचालक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी बोलत असताना आमच्या दूध संस्थेच्या प्रतिनिधींच्या सोबत सकारात्मक चर्चा केली, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने यात आम्ही मार्ग काढतो आणि तुमची दिवाळी आम्ही चांगल्या पद्धतीने गोड करतो असं आश्वस्त केल्यानं आनंदानं आम्ही त्या ठिकाणी बाहेर पडलो होतो. परंतु काल वसुबारसाच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्हा दूध संघाच्या कार्यालयामध्ये आणि पटांगणामध्ये मोठा कार्यक्रम संघाने आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये संघाचे सर्व संचालक आणि त्या संघावर संचालकांच्या काम करणारे नेते यांनी त्यांच्या माध्यमातून आमची जी मुख्य मागणी होती की डिबेंचरची रक्कम 40% कपात केलेली रक्कम आम्हाला परत करा आणि किंवा जर ती कपात केलेली रक्कम परत करणं अशक्य असेल तर तुम्ही आम्हाला वाढीव फरक बिल द्या, आमचा तो फरक बिल आम्हाला खाली उत्पादकांना वाटता येईल. ह्या विषयावर कोणीही वाच्यता कालच्या त्या वसुबारसाच्या कार्यक्रमामध्ये केली नाही. आमची भ्रमनिराशा केली. त्यांनी दुधाचा दर 1 रुपया वाढला आणि पशुखाद्याच्या पोत्याचा दर 50 रुपयाने कमी केला, परंतु त्याच्यावर आमचं समाधान नाही.
दरवाढ झाली ही आनंदाची बातमी आहे आमच्यासाठी, तो आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. ते रुटीनचं काम आहे, त्यामध्ये काय फार मोठं त्यांनी घोषणा केली असं आमचं मत नाही आहे. ते रुटीनचं काम आहे. इकडं विक्री दर वाढल्यामुळं खरेदी दर सुद्धा वाढवत्यात. ते रुटीनचं काम असल्यामुळे 1 रुपया वाढ केली म्हणजे आमच्या डिबेंचरचा विषय संपला असं त्या ठिकाणी नाही. 40% डिबेंचर्स या विषयावर काल कुणीही एकाही संचालकानं त्या ठिकाणी वाच्यता केली नाही, किंबहुना आमच्या मोर्चाची थोडीशी दखल घेतली नाही. उलट आमच्या मोर्चाचं थोडंसं वेगळ्या पद्धतीनं त्यांनी राजकीय वळण देऊन राजकीय भाष्य त्या ठिकाणी करण्यात आलं. परंतु त्या ठिकाणी आम्ही हा राजकीय मोर्चा काढलेला नव्हता. आम्ही आमच्या डिबेंचर्स रकमे व्यतिरिक्त एकही दुसरा विषय त्या ठिकाणी काढला नव्हता. अन्यथा कोणत्याही संचालकावर टीका केली नव्हती, कोणत्याही नेत्यावर आम्ही त्या ठिकाणी टीका केली नव्हती. कारण आमची मागणी होती की दूध उत्पादकांच्या ज्या डिबेंचरची रक्कम 40% कपात केल्या त्यामधली रक्कम आम्हाला परत मिळावी, एवढीच मागणी होती. परंतु काही नेत्यांनी त्या ठिकाणी तो विषय डायव्हर्ट केला, राजकीय विषयाकडे नेऊन वळवून त्या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम आमच्या शेतकरी बांधवांची, दूध उत्पादकांची, संस्था चालकांची भ्रमनिराशा त्या ठिकाणी त्यांनी केली. तो त्यांचा कालचा निर्णय किंवा त्यांचं जे काही वक्तव्य आहे ते वक्तव्य आम्हाला न पटण्यासारखं आहे. त्या वक्तव्यावर आज आम्ही काही बोलू शकत नाही, कारण आम्ही ह्या विषयासाठी राजकारण अजिबात करणार नाही. ते नेते मंडळी आहेत, त्यांच्यावर बोलण्या इतकी आमची मोठी एवढी उंची नाही. परंतु जे वक्तव्य झाली ती वक्तव्य कोल्हापूर जिल्ह्याला दिशाहीन वक्तव्य होती. जो विषय होता तो विषय बाजूला ठेवला आणि राजकीय त्याला दिशा देऊन, राजकीय रंग देऊन आमचा मुख्य विषय होता तो विषय त्यांनी कुठेतरी डायव्हर्ट केला असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि आता काल त्यांनी जी घोषणा केली त्या घोषणेवर 100% आम्ही सगळे प्राथमिक दूध उत्पादक, दूध संस्था चालक असमाधानी आहे. दिवाळीनंतर आम्ही आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम सगळ्या दूध उत्पादक आणि आमच्या संस्था चालकांची एक आढावा बैठक घेणार आणि दूध संघाने आमच्यावर जो अन्याय केलाय त्या अन्यायाच्या विरोधात पुढील दिशा ठरवणार आणि पुढील दिशा आमची ही सहकार खात्याकडे आम्ही योग्य प्रमाणात आमची दाद मागणार. सहकार खात्याकडून योग्य दाद मागून, सहकार खात्याकडून योग्य सर्व कागदपत्रांची उपलब्धता करून आम्ही जर सहकार खात्याकडूनही न्याय मिळाला नाही तर न्यायालयाचे दरवाजे, न्यायालयाची पायरी आम्ही चढून त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी 100% आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार. की महायुतीची सत्ता आहे, महायुतीचे चेअरमन आहे, मग महायुतीची सत्ता, महायुतीचे चेअरमन असतील तिथं, तर त्याच कालच्या व्यासपीठावर काँग्रेसच्या नेत्यांनी महायुतीवर टीका केली, हे म्हणजे गौडबंगाल, म्हणजे हे दिशाभूल व्हायला लागली सगळ्या जिल्ह्याची.